halal आणि malhar मटणावरून सुरू झालेल्या वादात आता एक नवा झटका बसलाय. malhar प्रमाणपत्र असणाऱ्यांकडूनच मटण घ्या असा फतवा मत्स्योद्योग मंत्री नितेश राणेंनी काढलेला होता. मात्र नाशिकमधील khatik समाजानं त्यांचा हा फतवा धुडकावून लावलेला आहे आणि या प्रकरणावरून नितेश राणेंना कसा झटका बसतोय पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
ज्या मटणाला malhar सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये.
तुमचं halal तर आमचं malhar. महायुती सरकारमधील मंत्री नितेश राणे यांच्या याच वक्तव्यावरून नव्या वादाला फोडणी मिळाली आहे. मुस्लिम धर्मात halal पद्धतीचं मटण खातात, त्याला विरोध करण्यासाठी हिंदू धर्मियांनी झटका पद्धतीचं malhar प्रमाणपत्र असलेलं मटण खावं असं फरमान नितेश राणे यांनी काढलं. मात्र नाशिकमधल्या khatik समाजानं त्यांना जोर का झटका दिलाय. हिंदू खाटिकांनी राणेंच्या भूमिकेला विरोध करताना halal मटण विकण्याचा निर्धार केला. khatik समाजाला व्यवसायासाठी कोणाच्याही सर्टिफिकेटची गरज नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलंय.
झटका मटण हे आम्हाला अ, मान्यच नाही आहे आणि झटका मटण हे अयोग्यच आहे, आम्हाला ते चालणारच नाही. हा जाणून बुजून आम्हाला दमदाट्या देऊन काहीतरी अ, ते करायला भाग पाडण्याचं म्हणजे एका धार्मिक विद्वेषापोटी जर तुम्ही आम्हाला काही करायला लावलं तर ते आम्ही सहन करणार नाही. आणि आम्ही आमचा व्यवसाय कशा पद्धतीने करायचा, आम्ही काय विकायचं, काय खायचं, काय प्यायचं, काय गिऱ्हाईकाला द्यायचं हे ठरवण्याचा पूर्णपणे आम्हाला स्वातंत्र्य आहे आणि आम्ही चुकीचा निर्णय घेऊ शकत नाही. आम्ही कोणाच्याही पाठीमागे फरफटत जाणार नाही.
केवळ khatik समाजच नाही तर विरोधकांनी देखील या मुद्द्यावरून नितेश राणे यांना चांगलंच टार्गेट केलंय. या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
ज्याला halal खायचं किंवा ज्याला झटका, ज्याला जे काही करायचं, व्यक्ती स्वातंत्र्य, त्यांनी ते करावं. कोणी काय खावं, आता ते राणे वेडे झाले म्हणून काय आपण वेडं व्हायचं का, असं माझं मत आहे.
नितेश राणे हा संधीसाधू माणूस आहे. काय होतंय, त्याला योगी व्हायचं आहे, जोगी व्हायचं आहे की मला पुढचा माहीत नाही, पण भाजपसाठी मात्र ही प्रस्थापित नेत्यांना खतऱ्याचीच घंटी आहे याच्या बोलण्यामुळं. याचा अर्थ आहे की कसला आला तुम्ही भाजप काँग्रेसमध्ये होतात, जरा दोन हजार सातशे सतराचे त्यांचे व्हिडिओ पहा, halal केलेला असं मटण दाबून खाताना दिसतंय.
ह्यांचं धर्मपरिवर्तन झालं का? तर मुस्लिम सैन्याला halal मटण लागायचं आणि ते देण्यासाठी म्हणून हिंदू khatik समाज हा मुसलमान झाला. बघा ना, कल्याणमध्ये जाऊन चौकशी करा. आपण काहीच नाही, आपल्याला इतिहासाची माहिती नाही, आपल्याला काही बोलायचं नाही, काय नाही काय नाही. तुम्हाला उगाच त्याच्यात आग लावायची आहे. त्यांची का ती सोपी पद्धत आहे, अशी इथनं फिरवा, झटका म्हणजे काय माहिती आहे? असं ते ठेवायचं आणि त्याचं अख्खं धड बाजूला काढायचं.
तुम्ही malhar डॉट कॉम नावाचं जे काही पोर्टल काढलेलं आहे, नाहीतर ऑनलाईन सेवा तिथं सुरू केलेली आहे, त्याच्या मागे मालक कोण, ती प्रायव्हेट कंपनी आहे का सरकारी, हे जरा स्पष्ट सांगावं. सरकारी असेल तर डॉट ओ आर जी का नाही, त्याच्याचबरोबर मग मुख्यमंत्री उद्घाटनाला का आले नाहीत? त्यामुळे एखादा व्यक्तिगत विषय जर एखादा मंत्री पुढं करत असेल, एखाद्या व्यक्तिगत कंपनीला पुढं पुढाकार देत असेल तर ते योग्य नाही.
कुणी काय खावं आणि काय नाही हा प्रत्येकाचा व्यक्तिगत मामला आहे. होळीच्या सणाला धुळवडीच्या दिवशी मटण खरेदी करण्यासाठी सामान्य नागरिकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मटण halal आहे की झटका या वादाशी सामान्य माणसाला काहीही देणं घेणं नाही आणि त्यामुळे केवळ राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी कुणीतरी halal, malhar आणि झटका असे धार्मिक वाद उकरून काढत असेल तर त्यांना जोर का झटका धीरेसे देण्याची आता वेळ आली आहे. किरण ताजने, pudhari news, nashik.